प्रेमी भाविभक्तांनो, आज आषाढी एकादशी आणि आज आषाढी एकादशी निमित्त भरपूर लोक पायी दिंडी यात्रा करतात आणि ती खरोखरच पाण्या पावसामध्ये त्यांची खूप मोठी तारेवरची कसरत आहे, पण त्यांचा भाव आहे. देव हा भावाचा भुकेला असतो आणि ते पंढरपूरला जाऊन सुखरूप येतात, पण त्यांना कोणाला कुठली काही विजा होत नाही. म्हणजे पांडुरंगाची त्यांच्यावर कृपा आहे आणि त्यांचा भाव आहे. असा सर्वांचा असावा आणि सर्व लोक या पंढरीची वारी करावी. मी पंढरीच्या आज एक आषाढी एकादशी निमित्त पंढरीच्या वारीचा आपणापुढे एक अभंग सादर करते आहे, तो आपण शांत चित्तेने ऐकावा अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो.
पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, अनेक दर्शन विठोबाचे, अनेक दर्शन विठोबाचे, विठोबाचे, हेची मज घडो जन्म जन्मांतरी, हेची मज घडो जन्म जन्मांतरी. मागणे श्रीहरी नाही तुझे, मागणे श्रीहरी नाही तुझे, हेची मज घडो जन्म जन्मांतरी. मुखी सदा नाम संतांचे दर्शन, मुखी सदा नाम संतांचे दर्शन, जनी जनार्दन, जनी जनार्दन, ऐसा भाव, ऐसा भाव, ऐसा भाव, हेची मज घडो जन्म जन्मांतरी, हेची मज घडो जन्म जन्मांतरी. मागणे श्रीहरी नाही तुझे, नाम म्हणे देव जे नित्य महाद्वारी, नाम म्हणे तुझे नित्य महाद्वारी.
कीर्तनी सप्रेमाच्या, आनंद कीर्तनी सप्रेमाच्या, हेची मज घडो जन्म जन्मांतरी, हेची मज घडो जन्म जन्मांतरी. मागणे श्रीहरी नाही तुझे, मागणे श्रीहरी नाही तुझे, नाही तुझे, मागणे श्रीहरी हाय मागणे श्रीहरी, मागणे श्रीहरी नाही तुझे, मागणे श्रीहरी नाही तुझे, हेची मज घडो जन्म जन्मांतरी, हेची मज घडो जन्म जन्मांतरी, हेची मज घडो जन्म जन्मांतरी.